महाराष्ट्रातील राजकारण आरक्षणामुळे पेटलंय. ओबीसी विरुद्ध मराठा संघर्षाची ठिणगी वाढतच चालली आहे. आपल्या आक्रमक भूमिकेसाठी ओळखले जाणारे मंत्री छगन भुजबळ प्रचंड टार्गेट होत आहेत. मराठा समाजासाठी ते विलन ठरलेत तर ओबीसींसाठी हिरो. भुजबळांची ही आक्रमकता शिवसेनेत असल्यापासूनचीच. मुंबईतील भाजी मार्केटमध्ये भाजी विकून राज्याच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत उंच उडी घेतलेल्या छगन भुजबळांचे आयुष्य फिल्मीपेक्षा काही कमी नाही. मात्र तुम्हाला माहिती आहे का, भुजबळांनी राजकीय क्षेत्रासह सिनेक्षेत्रातही काम केलंय. राजकारणातील मातब्बर नेते अशी ओळख असणारे छगन भुजबळ प्रचंड कलाप्रेमी आहेत. एकोणीसशे ब्याऐंशी साली प्रदर्शित झालेल्या दैवत हा त्यांचा पहिला वहिला सिनेमा होता. भुजबळांनी सिनेमात डॉक्टरांची भूमिका साकारली. यानंतर महाभारत मालिकेसाठी त्यांना काम मिळालं. अभिनेते अशोक सराफ यांच्यासोबत भुजबळांनी नवरा बायको सिनेमात काम केलंय. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये मर्दानी, बाप माणूस अशा सिनेमातही भुजबळांनी महत्त्वाची भूमिका साकारली आहे. नुकतंच महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे मानकरी अशोक सराफ ठरले. त्यांचे अभिनंदन करताना भुजबळांनी एक पोस्ट शेअर केली. यावेळी भुजबळ म्हणाले, सुरुवातीपासूनच अभिनयाचे आकर्षण असल्याने मी सामाजिक कामाबरोबरच संधी मिळेल तेव्हा आपल्या अभिनयाची हौस भागवण्याचा प्रयत्न केला. दैवत, नवरा बायको या चित्रपटांमधून मी छोट्या भूमिका साकारल्या. विशेष म्हणजे दोन्ही चित्रपटात अशोक सराफ यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली. या निमित्ताने दिग्गज अभिनेत्याचे काम जवळून पाहता आले. छगन भुजबळांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत प्रचंड संघर्ष केलाय. अगदी शिवसेना सोडल्यानंतरही बाळासाहेबांप्रमाणे आक्रमक बाणा, रोखठोक भूमिका घेणं भुजबळांनी सोडलं नाही. भुजबळ आता पूर्णवेळ राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. अनेक किस्स्यांमध्ये छगन भुजबळ त्यांच्या अभिनयाच्या आठवणीचा किस्सा सांगतात.